Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. हे बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. जसं की गुरुवार म्हटलं तर स्वामी महाराजांना, सोमवार म्हटलं तर भोलेनाथाला, मंगळवार म्हटलं तर आपल्या कुलदेवीला, तसंच शुक्रवार जर म्हटलं ना तर लक्ष्मी मातेला समर्पित आहे. आता हे बघा, आपण विविध प्रकारच्या देवदेवतांच्या फोटो बघतो, मूर्ती बघतो, परंतु खरं बघायला गेलं तर देव हा एकच आहे, फक्त त्यांची विविध रूपे आहे आणि त्या त्या रूपामध्ये आपण आपल्या देवाला शोधतो किंवा आपली भक्ती त्यावर बसत असते. जसं की कोणी गणपतीला मानतं, कोणी स्वामींना मानतो, तर कोणी भोलेनाथांना मानतो. प्रत्येकाची श्रद्धा जशी आहे तसं तसं त्याला देव दिसत असतात. तर स्वामी भक्त हो, मुळात आपण कोणत्या रूपाला पुजतो यापेक्षा आपण किती मनाने पुजतो किंवा आपली भक्ती किती खरी आहे या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. तर बघा, शुक्रवार म्हटलं तर लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील, सतत कर्जाची समस्या उद्भवत असेल किंवा पैसा येऊनही जर टिकत नसेल, म्हणजे काय तर थोडक्यात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर आपण शुक्रवारच्या दिवशी काही गोष्टींचा अवलंब केला तर त्यामध्ये सुधारणा दिसून येईल. तर शुक्रवारी आपण नेमकं कुठल्या गोष्टी करायच्या आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर बघा, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेची विशेष पूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल आपल्या देवघरामध्ये फोटो असतो तर आपण रोजच पूजा करतो. अगदी बरोबर आहे, आपण रोज पूजा करायलाच हवी, परंतु वारांनुसार त्या त्या देवदेवतांची जर सेवा आपण केली, त्या त्या रूपाची सेवा केली तर आपल्याला विशेष फळ देखील त्याचं मिळत असतं. आता वारांनुसार कशा पद्धतीच्या सेवा करायच्या असतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नित्यसेवा हा ग्रंथ तुमच्याकडे असायला हवा. दिंडोरी केंद्रामध्ये सहज उपलब्ध होतो किंवा दिंडोरी प्रणित केंद्र कुठेही असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तो सहज उपलब्ध होईल, कारण त्या ग्रंथातून आपल्याला भरपूर मार्गदर्शन मिळत असतं. तर असो, तुमच्याकडे जर तो ग्रंथ असेल तर तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळेल किंवा नसेल तर आता शुक्रवारी काय सेवा करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जो लक्ष्मी मातेचा फोटो आहे तो छान पुसून घ्यायचा आहे. अशी जशी आपण रोज पूजा करतो तशी करून घ्यायची आहे, पण त्यानंतर ते केल्यानंतर आपल्याला विशेष सेवा काय करायच्या आहे तर पूजा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी स्तोत्राचं वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र जे आहे ना ते देखील वाचायचं आहे, त्यासोबत श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. हे बघा, श्री सुक्ताचं पठण करताना जर आपण दर शुक्रवारी न चुकता दर शुक्रवारी 16 वेळेस श्री सुक्तम म्हणून आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तर 100% आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहे त्या संपण्यासाठी मदत होत असते. फक्त तुम्ही हे सातत्याने करून बघा, विश्वासाने करा, तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. श्रीयंत्र असेल तर चांगली गोष्ट आहे, श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं, पण नसेल तर मग सेवेला अंतर द्यायचं नाही. तुम्ही 1 रुपयाचं नाणं घेऊ शकता, तुम्ही त्यावर जरी कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, परंतु शुक्रवारच्या दिवशी ही एक सेवा तुम्ही करून बघा, श्री सुक्तम म्हणून बघा, लक्ष्मी मातेचा जो कमलात्मक बीज मंत्र आहे तो म्हणून बघा, 100% तुम्हाला जे काही बदल घडून येतात ते तुमच्या डोळ्यासमोर दिसणार आहे. त्या स्वामी भक्त हो, ही सेवा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी प्रामुख्याने करायची आहे.
त्यानंतर बघा, शुक्रवारच्या दिवशी शक्यतो सफेद रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. आता मिठाई म्हटलं तर बाहेरूनच आणण्याची गरज असते का, तर अजिबात नाही. तुम्हाला जेव्हा घरी करणं शक्य होणार नाही तेव्हा अर्थात तुम्ही बाहेरूनही आणू शकतात, पण घरामध्ये देखील आपण खीर बनवू शकतो. खीर म्हणजेच पायस हा पदार्थ लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे अधूनमधून का होईना पण शुक्रवारच्या दिवशी आपण खिरीचा नैवेद्य बनवून लक्ष्मी मातेला ठेवायचा आहे. याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर बघा, आता किराणा, आता ही साधी गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल की किराणा काय जेव्हा संपतो तेव्हा आपण भरतो, पण तो किराणा भरताना देखील जर आपण वार बघून किंवा नक्षत्र बघून भरलं ना तर आपल्याला त्याचा फायदा मिळत असतो. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला किराणा भरायचा असतो तेव्हा शक्यतो भरणी नक्षत्रावर भरत जा किंवा मग शुक्रवारच्या दिवशी तुम्ही किराणा आणत जा. बघा, याने देखील खूप लाभ होतात. त्याने होतं काय की अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. म्हणतात ना की अन्नाचा तुटवडा भासत नाही, तर ते करण्यासाठी आपल्याला शुक्रवारी किंवा भरणी नक्षत्रावरच किराणा भरायचा आहे. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला फुलांमध्ये गुलाब किंवा कमळ हे मिळालं तर प्रयत्न करत जा गुलाब आणि कमळ अर्पण करण्याचा. आपण घरातही अर्पण करू शकतो किंवा तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल लक्ष्मी मातेचं तर तिथे जाऊन तुम्ही कमळ किंवा गुलाबाचं फुल अर्पण करून बघा. याने देखील खूप छान असे बदल आपल्याला दिसून येतात. त्यानंतर दर शुक्रवारी आपल्याला 4 ते 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यासोबत 2 लवंग जाळायच्या आहे. हा देखील उपाय अतिशय प्रभावी आहे. ज्या काही म्हणजे नकारात्मक गोष्टी आहे, लक्ष्मी येण्यासाठी जे काही अडथळे निर्माण होतात ते अडथळे दूर करण्याचं काम हा छोटासा उपाय करत असतो. त्यामुळे 4 ते 5 कापूर घ्यायचे आणि त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या. अशा पद्धतीने तुम्ही हे प्रज्वलित करायचं आणि कुठलाही एक मंत्र लक्ष्मी मातेचा म्हणा किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलात तरीही चालेल. आता अशा पद्धतीने ते प्रज्वलित होईपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणत राहायचा आहे. आता हे तुम्ही संध्याकाळी करू शकतात किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, परंतु जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे ना त्या वेळेत केलं तर अतिउत्तम. तर बघा, अशा पद्धतीने हा छोटासा उपाय देखील तुम्ही करून बघा. त्यानंतर तुमच्याकडे जर मंगल कलश अजूनही स्थापन केलेला नसेल तुमच्या देवघरामध्ये तर कुठलाही शुक्रवार बघा किंवा कुठलाही मंगळवार बघा, त्या दिवशी तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा आणि त्याच्यातलं जे पाणी आहे किंवा जे पानं आहे ते दर शुक्रवारी बदलत जा किंवा मंगळवारी बदललं तरीही चालतं, पण शक्यतो शुक्रवारी बदलण्याचा प्रयत्न करा. किंवा त्यावेळेसही जर तुम्हाला शक्य झालं नाही तर आपण पौर्णिमेच्या दिवशी बदलू शकतो, पण पौर्णिमा म्हटलं तर खूप गॅप जातो 15 दिवसांचा, त्यामुळे 8-8 दिवसाला जर आपण ते पाणी बदललं तर आपल्यासाठी खूप चांगलं राहणार आहे. तर स्वामी भक्त हो, हा देखील एक उपाय तुम्ही करून बघा. त्यानंतर बघा, तुमची खूप आर्थिक अडचण आहे असं तुम्हाला जाणवत असेल आणि त्यावर काही तोडगाच सापडत नसेल तर हा एक छोटासा उपाय तुम्ही 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार न चुकता करून बघा.
तुम्हाला करायचं काय आहे की 9 वर्षाच्या आतली मुलगी, 9 वर्षाच्या आतली मुलगी किंवा मग स्पष्ट सांगायचं झालं तर ज्या मुलीला मासिक धर्म येत नाही अशी मुलगी, तिला दर शुक्रवारी आपल्या घरी बोलवायचं आहे आणि तिला थोडीशी खीर खायला द्यायची आहे, तिची पूजा करायची आणि तिला ती खीर खायला द्यायची. अशा पद्धतीने तिची जर आपण 11 किंवा 21 शुक्रवार जर पूजा केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी हसत हसत येते आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वासही करते. त्यासोबतच एखाद्या सवाष्णाला तुम्ही 5 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार किंवा जसं तुम्हाला जमणार आहे तसं तिला आपल्या घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं आणि काहीतरी भेटवस्तू द्यायची. भेटवस्तूमध्ये ज्या आपल्या सवाष्णांच्या ज्या गोष्टी असतात ना, जसं की टिकली आहे, सिंदूर आहे किंवा जे काही तुम्हाला जे घेणं शक्य आहे, जे परवडण्यासारखं आहे ते तुम्ही घेऊन त्या सवाष्णाला तुम्ही द्या आणि तिला नमस्कार करून अशा पद्धतीने तिचा मानपान करा. अशा पद्धतीने देखील लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होऊ शकते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला शुक्रवार उपवास करणं शक्य होत असेल तर तुम्ही उपवासही करू शकतात. या व्यतिरिक्त भरपूर महिला महालक्ष्मीचे व्रत करत असतात, वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतात, त्याने देखील अतिशय छान असा सकारात्मक बदल त्या त्या घरामध्ये दिसून येतो. तर स्वामी भक्त हो, या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, जर आपण त्या आचरणात आणल्या किंवा त्या विश्वासाने करून बघितल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये त्याचे सकारात्मक बदल दिसून येतात. आता जो उपाय सांगितला ना की मुलींना किंवा सवाष्णाला 5 किंवा 11 शुक्रवार बोलवायचं, तर त्यामध्ये समजा मासिक धर्म आलेला असेल तर मग त्यावेळेस आपण तो वार स्किप करून द्यायचा आणि पुढच्या शुक्रवारी आपण ते कंटिन्यू करू शकतो. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या गोष्टी होतात, त्याचा अवलंब करा आणि अनुभव घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला आताच सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.